गेली अनेक वर्ष मागणी करूनही वारंवार स्थानिक लोकप्रतिनिधी यांना वारंवार निवेदन देऊनही आम्हाला रस्ता मिळत नाही. या जन्मात तरी आम्हाला रस्ता मिळणार आहे का, अशी कैफियत मांडली आहे महाळुंगे पडवळ येथील बेंदवस्ती ग्रामस्थांनी. महाळुंगे पडवळ गावच्या हद्दीत बेंदवस्ती असून वस्तीवरून गावात येण्यासाठी असणाऱ्या रस्त्याची अवस्था दयनीय झाली असून पावसाळ्यात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचून चिखल तयार होत असल्यानं शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकांना ये जा करताना कसरत करावी लागते. तसेच शेतकऱ्यांना शेती पिके, दूध वाहतूक करताना मोठी अडचण होत आहे. हा रस्ता व्हावा यासाठी स्थानिक नागरिकांनी अनेकदा लोकप्रतिनिधी यांच्याकडे मागणी केली, मात्र रस्त्याचं काम होत नाही. आता लोकप्रतिनिधींनी निवडणुका जवळ आल्यानं पुन्हा रस्ता करण्याचं आश्वासन दिलं आहे, मात्र हा रस्ता तात्काळ करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
साजरा केला. भारताला स्वातंत्र्य मिळालं हे नक्की खरे आहे, पण आजही आम्हाला वाटतं आम्ही आज पारतंत्र्याचं जीवन जगतो आहे. आपले खासदार साहेब तस त्या शिवाजीदादा आढळराव पाटील, त्याचप्रमाणे दिलीपराव वळसे पाटील, देवदत्त निकम साहेब व गावातील असंख्य जे आपले तालुक्याचे प्रतिनिधित्व करते नेते मंडळींनी आजपर्यंत आम्हाला फक्त आश्वासन दिली. बॅनरवरती वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाची निधी टाक निधी दिले म्हणून उद्घाटनं झाली, मग त्या उद्घाटनांचा कुठेही ही रस्त्यासाठी उपयोग झाला नाही. लईत लई कुठेतरी आम्हाला फक्त एक अर्धा किलोमीटरचा रस्ता करायचा, त्याच्यावरती भागवायचं, पण जो जिथं आम्हाला खरी समस्या आहे, पाण्यातून गाळातून जावं लागतं, ते आम्हाला ती समस्या अजून तशीच राहिलेली आहे. जरी आज हे यांचे पक्ष वेगवेगळे झाले असतील तरी आमची समस्या ही जुनी आहे आणि आमचं दुखणंही हे जुनंच आहे. आजही आमचे मुलं बाळं वगैरे सगळी किंवा शाळेत जाणारे लहान लहान मुलं आहेत यांना शाळेत जाता येत नाही, वयोवृद्ध माणसांना गावात जाता येत नाही. आज आमचा आठवड्यावरती सण येऊन बसला आहे पोळा. या पोळ्याच्या दिवशीसुद्धा आज आम्ही जर गावात जायचं कसं, आम्हाला जर जाता येणार नसेल तर आम्ही आमच्या पाहुणे माणसं येणार, त्यांना कसं काय आम्ही निमंत्रित करणार. आणि ही समस्या खूप बिकट आहे की आज जर एखादा माणूस आजारी पडलं तर त्याला झोळीवरती नेण्याशिवाय पर्याय नाही, इथून एकही गाडी जाऊ शकत नाही. मग इतकेच आम्ही ह्याच गावचे नागरिक असून आम्हाला दुय्यम भाव का दिला जातो? आमचे गावचे सरपंच असतील, पर ग्रामपंचायत सदस्य असतील, तालुक्याचे प्रतिनिधित्व करणारे आमदार खासदार असतील, यांनीसुद्धा आमच्याकडे फक्त इलेक्शन आले की उद्घाटनं करायची आणि तेवढं नारळ फोडायचे आणि आमचं सांत्वन करायचं. आम्ही मतदानावर बहिष्कार टाकला की आम्हाला गोड गोड बोलून आम्हाला आमचं सांत्वन करायचं आणि पुन्हा हे माझ्या मागले असंच. आज माझ्या वयाचे पंचेचाळीस वर्ष झाली तरी आमच्या ह्या रस्त्याची सोय कधी उपलब्ध झाली नाही. आणि आत्ता आम्ही ठरवलेलं आहे, गावचा पोळा आला आहे, गावचा आम्ही वर्गणी तर देणारच आहोत, पण आमच्या आम्हाला जर पोळ्याच्या आधी जर आमच्या रस्त्याची डागडुजी झाली नाही, रस्त्यावर जे पाणी चालले ते पाण्याची रस्त्यावरती जर जास्त खड्डे आहेत, मुरम पडले, तिथं जर टाकलं नाही तर आम्ही पोळ्या दिवशी आमची अखंड बेंद वस्ती, घायाळ वस्ती, सगळ्या वस्त्या मिळून आम्ही गावात चौकात भर पोळ्याच्या तीन दिवस उपोषणाला बसणार आहोत. हा आमचा सर्व ग्रामस्थांचा निर्धार आहे.
हां, रामकृष्ण हरी. तुम्ही प्रत्येक वेळ आमच्याकडे येत आहे, इलेक्शन आल्यावर आमच्याकडं म मतं मागायला येत आहे, परंतु आमच्या काय हल्लं ते हे आमचं कोणालाच कळत नाही. आज चाळीस पंचेचाळीस वर्ष आमची सासू सासऱ्याची आयती गेली, अधिक आमची पण चालली. आमचं वयसुद्धा आता साठच्या पा पासष्टपर्यंत आलेलं आहे, तरी आमची इतक्या हालत आहे. आमच्या लोकांना आजारी पड्यावर नेता ये गावात नेता येत नाही किंवा डॉक्टर क क कुठंच कसं नेता येत नाही. आणि मयत झालं तर आम्हाला कसं ते सुद्धा घेऊन जाता येत नाही. आमची कोणीच असं विचार करीत नाही. आले ना इलेक्शन त्यावेळेस तेवढ्यापुरतं काय बोलतात की नारळ फोडायचा आणि एवढा निधी टाकायचा, बॅलर लावायचे आणि ते ज झालं त्यांचं इलेक्शन झालं का विषय सगळा पडला बंद, का पुन्हा आमचे जे आहेत ते दिवस चालूच रा चालू आहेत. हे खूप कुठपर्यंत चालू ठेवायचे आहेत हा कोण विचार करणार, कोण आहे आमच्या जगात, असा आम्हाला आता असा प्रश्न पडला आहे. जो तो आपला जात निवड निवडणुकीपुरतं येते आणि तेवढ्यापुरतं गोड बोलून हा हा म्हणतात का संपला विषय.
माझं नाव श्रुती प्रशांत कोल्हे. आमचा रस्ता का चालूच नाही आहे, आमचा रस्ता झालाच नाही आहे आणि ज आम्ही शाळेत जाताना सारखं पडतो आहे. आमचा रस्ता झाला पाहिजे अशीच विनंती आहे आमची.
जनाबाई पांडुरंग
हम्म. कुठल्या वस्तीमध्ये राहता?
बेंद वस्तीत.
तुमची काय समस्या सांगा ना.
मला बाबा मा पाय दुखत आहेत, मला कुणी गाडी नेती नाहीत गावामध्ये.
का बरं गाडी येत नाही?
कुणी मग रस्ता नीट नाही, मग कसं काय नेतील माणसं? पडले जडले तर मी जाग्यावर बसन का नाही? हा काय करायचं? किती वर्ष झालं आम्ही मतं देतो तरी आम्हाला रस्ता करती नाहीत. हा
तुमचं वय किती आता?
ऐंशी.
तुमची काय सरकारला काय विनंती?
हेच आमचा रस्ता करून द्यावा आम्हाला, दुसरं काय नको बाबा. पार पाय दुखत आहेत, सकाळचं फिरायला जायला पार रस्ता नाही नीट, तर तशीच जाते वज वज पाय गाळा गुळात.